ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापुरातून लवकरच विमानसेवा सुरू करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही. किसन जाधव. उपमुख्यमंत्री अजित पवारांची इच्छा भगवंताची परिवाराकडून पिंक पुष्पगुच्छ देऊन स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे जनसन्मान यात्रेनिमित्त आले होते. या दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने अनगर येथील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पिंक पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, शेळगावचे उद्योजक ज्येष्ठ नेते हनुमंतराव माने गुरुजी, पांडुरंग साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, अनिल कादे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, माणिक कांबळे, हुलगप्पा सासम, अमोल जगताप, महादेव राठोड, सत्यम जाधव, पवन बेरे, संगीता जोगदनकर, चित्रा कदम, शशिकला कसपटे, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, प्रमिला बिराजदार, संगीता गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताचे परिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती. या स्वागत सोहळ्यानंतर बोलताना अजित पवार म्हणाले की सोलापुराचे स्वप्न आता साकार होणार असून सोलापूर विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल. मी शब्दाचा पक्का आहे. मिळालेल्या संधीचा आणि पदाचा वापर करून आपल्या भागातील लोकांचा विकास करण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध असतो. त्यामुळे सोलापूरकरांच्या मागणीनुसार लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसात सोलापूर विमानतळावरून विमानसेवा उड्डाण होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिली. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षवाढीसह पक्षाच्या बळकटीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, अशा सूचना देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तसेच अनेक वर्षापासून सोलापूरकरांचे विमानसेवेचा प्रश्न अजित पवार यांनी मार्गी लावला. लवकरात लवकर सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल, अशी ग्वाही देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली असल्याचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी सांगितले. या स्वागत समारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छा भगवंताचे मित्रपरिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.